माझं नाव संदीप निवृत्ती भास्कर, अध्यक्ष तंटामुक्ती पिंपळगाव बोडे. मला सांगायचं की आजचा पाचवा दिवस आहे उपोषणाचा. आमचे हुसेन चाचा हे उपोषणाला बसले आहेत. आज पाचवा दिवस असल्यामुळं त्यांची तब्येत खालावलेली आहे. सदर्व लवकरात लवकर शासनाने त्याची दखल घेतली जावी आणि चारही रस्ते आमचे खुले करण्यात यावे, ही आमची शासनाला विनंती आहे. जर शासनाने त्याची दखल जर नाही घेतली तर आम्हाला याच्यापेक्षा उग्र आंदोलन करण्यात येईल, अशी आमच्या ग्रामस्थांची विनंती आहे आम्हाला. तरी आम्ही आतापर्यंत शांत बसलो आहे. त्यांनी शासनाने आमची दखल घ्यावी आणि आमचे आदिवासी बांधव सर्व इथं आलेले आहेत आणि उपोषणाला सगळे पाठिंबा देत आहेत. तरी लवकरात लवकर तहसीलदार साहेब यांनी दखल घ्यावी आणि आमचे रस्ते खुले करून द्यावेत, ही आमची शासनाला विनंती आहे. शासनाने परिपत्रकानुसार रस्ते खुले करून द्यावेत आणि लवकरात लवकर खुले करावा. आमचे अध्यक्ष तंटामुक्ती हुसेन चाचा शेख यांना लवकरात लवकर मोकळं करावं शासनाने, कारण उपोषणाचा पाचवा दिवस असल्यामुळं त्यांची तब्येत खालावलेली आहे. तरी याची दखल लवकरात लवकर घेतली जावी, नाहीतर सदर्व सर्व बसलेली आलेली लोक हे आम्हाला दखल घ्यावं लागेल आणि घेराबंदी करून तहसीलदार यांना कामकाज बंद करण्यात येईल. त्यांनी शासनाने त्याची दखल घ्यावी. लवकरात लवकर दखल घेऊन पुढची कारवाई आम्हाला करावी लागू नये, ही आम्हाला तहसीलदारांना विनंती आहे. तरी लवकरात लवकर तर हे जे रस्ते आहेत राहिलेले ते खुले करून मिळावा, हीच आमची विनंती आहे तहसीलदार साहेबांना.